निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्री श्रीमंत योगी. मी सगळ्यांना सप्रेम नमस्कार करतो. माझं नाव विजय पाराजी आवटे. मी प्रॉपर गिरवलीचा आहे. मी गिरवलीचा आहे आणि व्यवसायाच्या निमित्तानं आणि नोकरीच्या निमित्तानं मी मंचर येथे स्थायिक आहे. लहानपणापासूनच तुम्हाला काय किंवा मला काय, आपल्याला भाषण करण्याची फार आवड होती की सरांची फेसबुकला मी ॲड पाहिली. मला वाटतं लॉकडाऊनच्या आधी सर, मला वाटतं 6 महिने आहे की नाही, लॉकडाऊनच्या आधी 6 महिने सरांची फेसबुकला ॲड होती शब्दगाथा अकॅडमीची. मी लगेच संपर्क साधला. मग सरांनी मला सांगितलं की वा असं असं आहे, तुम्ही कधी khed ला आलात, त्यावेळी khed ला त्यांचं चौकामध्येच ऑफिस होतं पेट्रोल पंपाच्या शेजारी वरती. मग सरांकडे गेलो, सरांना म्हणलं मला शिवव्याख्याता व्हायचं आहे, मला लग्नामध्ये अँकरिंग करायचं आहे, मला दशक्रियेमध्ये चांगलं बोलता आलं पाहिजे. मला ज्यावेळी शाळेमध्ये जर गेलो मी पालक मेळाव्यामध्ये तर बघा बऱ्याचदा 26 जानेवारीला आपल्याला बोलवतात, 15 ऑगस्टला बोलवतात, बा कोणत्या पालकाला काही बोलायचं आहे का, विचार व्यक्त करायचे आहेत का, असं बोलतात. म्हणजे अशा प्रकारचं भाषण मला शिकायचं आहे. सर बोलले बिनधास्त तुम्ही ॲडमिशन घ्या, मी तुम्हाला तयार करतो. फी त्यावेळी जी होती ती होती. मी त्यावेळी पुण्यामध्ये PCMCमध्ये, भोसरीमध्ये अनेक ठिकाणी अनेक संस्थांमध्ये मी हे केले होते, प्रयत्न केले होते. परंतु भरमसाठ फी असल्यामुळं आणि आपल्यासारख्याला जाणं येणं शक्य नसल्यामुळं तो पर्याय आपल्याला होत नाही. आता तुम्हाला मी गंमत सांगतो, भगिनी बसले तर माझ्या बॅचला आहे ना, जेवढ्या भगिनी होत्या सगळ्या पोलीस पाटील होत्या. का हो सर? कोण पोलीस पाटील होतं, कोण चांगल्या उद्योजिका होत्या, कोणी ज्यांना भावी नगरसेवक आता ते व्हायचं आहे ह्या टाईपच्या होत्या, काही सरपंच होत्या. आता पोलीस पाटलाला बोलावं लागतं, सरपंचाला प्रत्येक दशक्रियेमध्ये लग्नामध्ये बोलावं लागतं. आणि ज्यांना नगरसेविका व्हायचं आहे निवडणुकामध्ये तर भाषण ठोकलं पाहिजे, त्याशिवाय होणार नाही, असं होतं. मग असं असताना मग मी ॲडमिशन घेतलं, बऱ्याच विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं आणि असं करता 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 टेक्निक शिकलो आणि एक बऱ्यापैकी आता हळूहळू मी बोलायला शिकलो. मध्यंतरीच्या काळामध्ये खूप भाषणं केली. सरा ज्या ज्यावेळी प्रॉब्लेम आले सरांना विचारले, शुभेच्छा कशा द्यायच्या, दशक्रियेमध्ये श्रद्धांजली कशी अर्पण करायची, या सगळ्या टेक्निक्स मी शिकलो. आणि असं करता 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 आज इथपर्यंत मी सरांनी मला आज तुमच्यासमोर संवाद साधण्यासाठी मला बोलवलं. जर आपण संपूर्ण जगाचा विचार केला तर ह्या जगामध्ये बोलण्याची बाजारपेठ आहे 7,000 कोटीची. वक्ता दशसहस्रेषु म्हटलं जातं, ते उगाच नाही म्हटलं, फार हजारो वर्षांपूर्वी. आपण जर ह्या परिसराचा विचार केला तर ह्या परिसरामध्ये कमीत कमी 20,000 लोक राहत असतील. सुभाषितकारांनी त्या काळी लिहिलं की वक्ता दशसहस्रेषु म्हणजे 10,000 एखादा वक्ता होतो. जर आपण आपल्या परिघामध्ये जर शोधलं किती वक्ते असू शकतात, आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमध्ये किती वक्ते आहेत, आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी जेवढे लोक काम करतात त्यातल्या किती लोकांना प्रभावी बोलता येतं, किती लोकांना चांगला संवाद साधता येतो, किती लोकांना आपले मुद्दे मांडता येतात, याचा जर आपण विचार केला तर त्याचं उत्तर फार थोडं येतं. वक्त्याची फार मोठी बाजारपेठ आहे. आता सर जे लाईफ कोचिंगचं काम करतात, ट्रेनरचं काम करतात, मिळत नाही मुश्किलीने मोठ्या, पण बघा म्हणजे निवेदनाची आणि सूत्रसंचालनाची ताकद काय असते. सूत्रसंचालनामुळे माणूस पुढे जाऊ शकतो, याचं जर उत्तम उदाहरण कोण असेल ना तर अमिताभ बच्चन साहेब आहेत. त्यांची एंट्रीच झाली होती, त्यांना आकाशवाणीमध्ये त्यांना निवेदक व्हायचं होतं, पण झालं काय ते तिथं त्यांना फेल केलं गेलं, त्यांना डावललं गेलं. मग ते इकडं आले, मग पीक पिरियडला गेले, परत खाली आले. ज्यावेळी सगळं संपलं तर अमिताभ बच्चन साहेबांना जर कोणी तारलं असेल तर त्यांना त्यांच्या सूत्रसंचालनानं तारलं. तुम्हाला माहीत आहे स्टार प्लसला KBC कोण बनेगा करोडपती नावाचा चॅनल चालायचा, मालिका चालायची, रियालिटी शो चालायचा. संपूर्ण देश त्या टायमिंगला TV समोर येऊन बसायचा. मोठ्या पडद्यावरचा महानायक छोट्या पडद्यावर आला, पण अख्ख्या घराघरात पोहोचला आणि त्या कार्यक्रमानं बच्चन साहेबांना परत सुपरस्टार केला. सगळं संपलं होतं, 4 कोटी कर्ज आलं होतं. ते ॲडमिट असायचे लीलावतीमध्ये, ते इन्कम टॅक्सवाले तिथं पण यायचे हे करायला, त्रास द्यायला त्यांना. पण त्या केवळ अँकरिंगमुळं, आणि तुम्हाला मी सांगतो आता तो कार्यक्रम आपल्याकडे चॅनल कमी होते त्यावेळेस, त्यावेळेस फक्त दूरदर्शन असायचं बरं का, हां DD असायचं. तर केवळ त्या चॅनलमुळं म्हणजे जर त्यांना ते आले ना, ते आले का म्हणजे देवीवर सज्जनो, तर त्याची प्रॅक्टिससुद्धा ते आरशासमोर तासन तास करायचे, देवीवर सज्जनो, देवीवर सज्जनो आप कैसे हो, म्हणजे इतकं त्यांनी डेडिकेटेडली ते काम केलं. आज बच्चन साहेब बच्चन साहेब आहेत, असं आहे. निलेश साबळे चला हवा येऊ द्या, आपल्या नारायणगावला आलेत, आमच्या मंचरला आलेत, अभिनेता होण्यासाठी ते आले होते. मला वाटतं ते भोरचेत, पण ठीक आहे, समजा नाही त्यांना यश मिळालं. चला हवा येऊ द्यासारखा कार्यक्रम त्यांना मिळाला. सगळे ज्या ज्या लोकांना आपल्या चित्रपटाचं प्रमोशन करायचं असतं त्या ते सगळे त्या रियालिटी शोमध्ये येऊन गेले. का? निवेदनामुळं. ही ताकद निवेदनाची आहे, ही ताकद अँकरिंगची आहे. जर शहरामध्ये गेलो ना आपण ना, निवेदक मिळत नाही, 25-25 हजार रुपये देऊन निवेदक मिळत नाही. आता आपल्या साईडला पण फार कमी लोक आहेत जे निवेदन करतात. आणि आता जर आपण पाहिलं की समाजाला एक नवीन निवेदक पाहिजे, नवीन चेहरे पाहिजेत, क्रिएटिव्ह लोक पाहिजेत. आदेश बांदेकर आपण लहानपणी कार्यक्रम पाहायचो ताकदिनादिन, आहे की नाही? नंतर गायब झाले बरेच दिवस, त्यांच्या जीवनामध्ये संकट आली. बघा, निवेदन किती महत्त्वाचं असतं, बोलता येणं किती महत्त्वाचं असतं तुम्हाला सांगतो मी. आदेश बांदेकर फार गरिबीतून आले. ताकदिनादिन कार्यक्रम ज्यावेळी ते संपला कार्यक्रम, त्यावेळी ते लोणावळा रोडला ते आणि त्यांची मिसेस ते मक्याचे दाणे नाही, कणसे असतात ना, मक्याचं कणसं, त्याचे त्रिकोण करायचे, त्यात दाणे ठेवायचे आणि ते विकायचे. असं होम मिनिस्टरसारखा कार्यक्रम भेटला. आज महाराष्ट्रामध्ये खेळ पैठणीचा, खेळ रंगला पैठणीचा, होम मिनिस्टरसारखे असंख्य कार्यक्रम सुरू झाले. आदेश बांदेकर प्रेरणा आहे. त्या माणसाने तो कार्यक्रम घराघरामध्ये पोचला. आपल्या सोज्वळ, प्रामाणिक आणि चांगल्या निवेदनाने तो कार्यक्रम आज पूर्ण देशात पोहोचला. आणि त्यांच्यामुळं जे छोटे छोटे निवेदक होते त्यांनाही एक करिअर सापडलं त्या क्षेत्रामध्ये. ही ताकद निवेदनाची आहे, ही ताकद वक्तृत्वाची आहे, ही ताकद बोलण्याची आहे. आपणही, मला 100% गॅरंटी आहे, इथे बसलेला प्रत्येकजण चांगला वक्ता होऊ शकतो. इथे बसलेला प्रत्येकजण चांगला सूत्रसंचालक होऊ शकतो. इथे बसलेला प्रत्येकजण चांगला निवेदक होऊ शकतो. आणि आपल्याला जर लोकप्रियता मिळवायची असेल तर बोललंच पाहिजे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज या ठिकाणी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण आलात. हा परिवार आणि ह्या परिवाराच्या वतीनं मी तुमचं मनापासून स्वागत करतो. ब्रह्मसुतामध्ये गाठ बांधली सात जन्माची, ब्रह्मसुतामध्ये गाठ बांधली सात जन्माची, पृथ्वीतलावर जोडी शोभे वधूराजाची आणि वधूराणीची. ध्येय असावे उंच तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या आशा. ध्येय असावे उंच तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या आशा. सगळी स्वप्ने पूर्ण व्हावीत तुमची, ह्याच विवाहाच्या शुभेच्छा. नांदा सौख्य भरे. नांदा सौख्य भरे हे विसरायचं नाही.
तेच महत्त्वाचं आहे. तुम्ही मानवी आयुष्य, मानवी संबंध, मानवी जीवन याच्यावरही बनवू शकता. म्हणजे हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसासम वागणे, ह्या निखळ झऱ्यासारखं, ह्या निद्रेसारखं आणि या हिरव्यागार निसर्गासारखं माणसाचं आयुष्य असावं, बरोबर की नाही? आणि आमची पोरं जे असेल ते. पण ज्यावेळी मी भाषण करतो चार लोक ओळखतात. आता आज तुमचे चेहरे माझ्या लक्षात राहणार, मे बी माझा चेहरा तुमच्या लक्षामध्ये राहील, बा काहीतरी येऊन बोलून गेला बाबा, हाय की नाही? हेच माध्यम आहे, संधी नाही सोडायची अजिबात, संधीचं सोनं करायचं. मला या ठिकाणी Satyawan Sahane सरांनी संधी दिली बोलण्याची, मी त्यांचे आभार मानतो. मला पहिल्यापासून सवय आहे, मला जर 15 मिनिट दिले तर मी 30 मिनटं बोलतो, आणि जर मला 30 मिनिट दिले तर मी 1 तास बोलतो. <laughs> आमची बॅच होती khed ला, समोरची पोरं वैतागून जायची. पण कसं असतं, इथं नाही बोल मग कुठं बोलायचं? तुम्ही बोर व्हाल, हरकत नाही, पण माझी प्रॅक्टिस ना, आहे का नाही? माझं सराव होतो का नाही? हे साधन आहे सराव व्हायचं. त्यावेळेस मी मित्रांना सांगायचो, बोला तुम्ही बिंदास, किती पण वेळ बोला. त्यांनी वाजवत्या, ते वाजवतील घंटी, समजा त्याचं काम आहे मे बी टायमिंगमुळं. पण आपण जर इथं सराव केला नाही मग आपण सराव करायचा कुठे, असा प्रश्न आहे. असं आहे. मी सरांचे आभार मानतो, तुम्ही सगळ्यांनी माझं ऐकून घेतलं, मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो, मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी देवाकडे प्रार्थना करतो, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, मुखात अखंड राहू दे. All the best, all the best, all the best. तुम्ही सगळे आजपासूनच चांगले वक्ते, चांगले सूत्रसंचालक, चांगले निवेदक होणारच, याविषयी माझ्या मनामध्ये का अजिबात शंका नाही. Thank you.